30 ऑगस्टला तुम्ही मुंबईला जाणार असल्याचा निर्णय घेतलेला आहे आणि काल प्रणिती शिंदे या देखील येऊन तुमच्याशी चर्चा करून गेल्या. काय नेमकी चर्चा, कशा संदर्भात?
सगळ्याच पक्षातले आमदार, खासदार, मंत्री महोदय यांना सगळ्यांनाच आम्ही स्वतःहून फोन केलेले की आमचं गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं आरक्षणाचं गाऱ्हाणं आम्हाला तुमच्यापाशी मांडायचं. प्रतिनिधी हा गोरगरिबांचा दुवा असतो, त्यांच्याकडे एकदा गाऱ्हाणं सांगणं आमचं काम आहे की तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन सांगा की मराठा आणि कुणबी एक हे तो GR काढा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठवाड्याचं गॅजेटियर आहे ते लागू करा, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर आहे, सगळ्या केसेस मागं घ्या आणि जाणून बुजून ह्या 15 दिवसात की कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडलेलं असून सुद्धा दिले जात नाही, व्हॅलिडिटीसुद्धा जाणून बुजून दिली जात नाही, पोरांचे ॲडमिशन हुकावं, नोकरी हुकावी म्हणून हे काम आम्ही प्रतिनिधीच्या माध्यमातून एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं ठरवलं आहे. ते सगळेच भेटायला येत आहेत आणि सगळेच जाऊन सांगतायत पण, कारण काय समाजाला कोणी आडमुठं समजता कामा नाही. कारण आता इतकं समजून सांगितलंय मुख्यमंत्र्यांना सगळ्या प्रतिनिधींनी, त्यांच्या पक्षाच्या पण आणि विरोधी पक्षाच्या पण, तरी ऐकत नाही म्हणल्याच्या नंतर 29 ऑगस्टला पहिल्यापेक्षा 5 पट लोक जास्त जाणार आहेत. त्यावेळेस मुंग्यासारखी रांग लागणार आहे मुंबईला, मुंग्यासारखी, इतके तुफान ताकदीनं मराठी मुंबईकडे येणार आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत काल तुमचा संवाद झाला नाही काय सर?
हो, 288 म्हणल्याच्या नंतर त्यात सगळेच आले आमदार, त्यांना सुद्धा फोन करून सांगितलं आपण सुद्धा आंतरवालीले या, आम्हाला आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं घराणं आरक्षणाचं तुमच्याकडे मांडायचं, यायचं नाही तो त्यांचा प्रश्न आहे. पण मला जर कोणी प्रश्न उद्या विचारला असता मराठा समाजाच्या लोकांनी, महाराष्ट्रातले 288 मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघातल्या आमच्या आमदाराला फोन लावला होता का? जर मराठ्यांनी मला प्रश्न विचारला असता मी काय उत्तर द्यायचं? म्हणून 288 जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत सगळ्यांना फोन करून सांगितलं, जेव्हा नाही येणार त्याला समाज बघल, ते का नाही आले त्याचं उत्तर समाज विचारेल. पण आमच्याकडून गोरगरिबांच्या लेकराच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी त्यांना सन्मानपूर्वक निमंत्रण गेलेलं आहे.
दादा, प्रणिती शिंदेनी तुमची भेट घेतली होती, सोलापूरचे खासदार.
आम्ही सांगितलं ना, आता सांगितलं की सगळ्यांनाच निमंत्रण आम्ही दिलं की मराठा आरक्षणाच्या बाबत आपण मुख्यमंत्री साहेबाला समजून सांगा. कारण एकदा जर 29 ऑगस्टला मी आंतरवाली सोडली मग मागं सरकत नसतो ह्यावेळेस.
दादा, पावसाळी अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा घेतला जात नाही.
हे बघा, आम्ही तर सगळ्यांना सन्मानपूर्वक सांगितलंय, मराठ्यांचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे, ते लय सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्याला आपण निवडून पाठवलंय तोच आपल्या बाजूने आरक्षणावर बोलत नाही.
कारण त्याला मोठं करताना समाजानं रात्रंदिवस डोळे फोडले, रात्रंदिवस पळाले, तो मोठा झाला. पण आज आमच्या गरीब मराठ्यांच्या लेकराला मोठं व्हायची वेळ आली, आरक्षण मिळून आमदार खासदार मंत्री बोलत नाही आहेत. हे समाजाचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे. मी तर लढणार आहे, समाजही लढणार आहे. बरं आहे ना, पडू द्या जरा, ते समाजाच्या नजरेतून पडले पाहिजेत, कारण मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची. आता आली ना, उलाटले व ते कळू द्या ना समाजाला एकदा, मग समाज दाखवेल त्यांना आणि तुम्हाला कळेल ना आता 29 ऑगस्टला काय होतं.
बरं, शेवटची बैठक तुम्ही राज्यव्यापी आंतरवालीत घेतली, त्यानंतर आता ही शेवटची वारी असेल का मुंबई?
सामाजिक न्यायमंत्री.
मरू नसतं विजयच घेऊन येईल, मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल, मोकळा माघार येत नाही. गरिबाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी मागं हटत नाही आता.
कारण वारंवार तुम्ही आंदोलनं करताय, उपोषणं देखील केलेली आहे, अनेक लोक तुम्हाला येऊन भेटून गेले, सरकारचे असतील किंवा विरोधी पक्ष असतील, मात्र यावरती आता काही तोडगा निघत नाहीये.
हे आता तो प्रश्न आमचा नाही ना. आमचे प्रामाणिकपणा आम्ही समाजाच्या वतीनं 6 कोटी मराठ्यांच्या वतीनं सगळ्या प्रतिनिधींना सांगितलं, सरकारला पण सांगितलं. सोडवायचा का नाही त्यांचा प्रश्न आहे, पण आरक्षण कसं घ्यायचं हे त्यांना मग 29 ऑगस्टला कळत. मी आरक्षण घेतल्याशिवाय वापस येत नाही. एक तर मरून येईल, नाही तर विजय घेऊन येईल मराठ्यांच्या आरक्षणाचा. या 29 ऑगस्टला सरकारला कळत मुंबईत मराठे आहेत किती. आणि मराठ्यांना विनंती माझी, मनभेद मतभेद काय असल्याचं सोडून द्या. लेकरा बाळाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी त्याला 100 पिढ्या उडालं नाही पाहिजे इतकं त्याला द्या. आपण हाईच जिवंत तोपर्यंत आपल्या लेकरा बाळासाठी खूप करून ठेवू आपण. आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी राजकीय सामाजिक मतभेद बाजूला सोडा. फक्त 2च दिवस मुंबईला तुम्ही 27, 28 फक्त आम्हाला सोडायला या. आरक्षण कसं देत नाही मी बघतो मग त्यांच्याकडे, आणि ते मला चांगलं माहिती आहे यांच्याकडून आरक्षण कसं घ्यायचं. यांना सळोके पळो करतेत का नाहीत मराठी बघा तुम्ही 29 ऑगस्टला, यांना कळन मराठ्याच्या नादी लागल्यावर काय होतं.
दादा,
संबंध ते त्यांचे राजकीय विषय आहेत, त्याचा नाही काही संबंध नाही. अरे मराठ्याचं भरकटलं असतं ना भाऊ, मग त्याशी बैठक झाली 29ला, तेव्हाच कळालं असतं. आंतरवली तो भरायला जागा नव्हती, बैठकीला कुठं 8-9 लाख लोक असते काय. बरं अशा गप्पा आणून जमन, मीडिया आहे तिथं, मीडिया पुढं गप्पा आणून जमत नाही. कोणत्याच गल्ली तो भरायला जागा नव्हती, पत्रे खाली आलेत आमची, पत्रे उभं राहिलेत पोट्टे. आता मुंबईत कुठं कुठं उभं राहते हे फडणवीस साहेबांनी ध्यानात ठेवायचं.
आज जाफराबादला आपला इथं शाळेमध्ये उद्घाटनाला आला. जाफराबाद आणि भोकर.
ते इतके पुढचे, ते माझ्या आधी गाड्या घेऊन सावध येत. त्यांनी गाड्या आणि ट्रॅक्टर आणि टेम्पो लावलेत. एका एका गावात 27 27 28 28 गाड्या लावल्यात एका एका गावात. पहिल्यांदा घडलंय.
म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा एकदा या जाफराबाद नगरीतून सांगणं आहे की बाबा आम्हाला आडमुठ्याच्या भूमिकेत जायचं नाही आहे. आमच्या लेकराचा हक्क आहे, तुम्ही आमचं आरक्षण देऊन टाका. 29 ऑगस्ट उजेडू देऊ नका, नसता परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ शकती, त्याला जबाबदार तुम्ही असणार आहेत, मराठे नाही. आम्ही शांततेत जाणार आहे, शांततेत बसणार आहे. कुठं जाळपोळ होणार नाही, दगडफेक होणार नाही, कुठं काही होणार नाही.
सांगितलं की मेलो तरी वापिस येईन नाही तर आरक्षण घेऊनच येईल. एक तर
जरांगेला मुंबईला जायला भीती वाटत आहे, जरांगेला मुंबईला जायचंच नाही, म्हणून कुठेतरी मराठा समाजाच्या भावनाशी खेळायचं, रडून दाखवायचं, कुठेतरी मेलो तरी चालेल म्हणायचं, म्हणजे भावनिक करण्याचा हा प्रयत्न आहे. जरांगेमध्ये दम असेल, जरांगेला खरंच जर मराठा समाजाची कळवळा असेल, जरांगेला जर खोके घ्यायचे नसतील तर जरांगेने 29 ऑगस्टला मुंबईला जावंच आणि जरांगेच्या 29 ऑगस्टच्या मुंबईला जाण्याला आमच्या शुभेच्छा आहेत. जरांगे मुंबईला गेल्याच्या नंतर जरांगे ज्या ग्राउंडमध्ये उपोषणाला बसेल किंवा ज्या ग्राउंडमध्ये आंदोलन करेल त्या ग्राउंडमध्ये आम्ही सुद्धा आंदोलन करायला तयार आहोत. आम्ही सुद्धा काही झोपलेले नाहीत. आम्ही सुद्धा ओबीसी समाज सुद्धा जरांगेला आता जशाच तसं उत्तर द्यायला तयार आहे. आम्ही कधीही कुठल्याही मराठा समाजाचा द्वेष केला नाही, परंतु जरांगेला जर कुठेतरी मराठा आणि ओबीसी मध्ये वादच निर्माण करायचा असेल तर आम्हाला पर्याय नाही. आम्ही सुद्धा दोन हात करायला तयार आहोत, कारण की आता जरांगेला आम्ही जशाच तसं उत्तर देऊ. परंतु आमचा अद्यापपर्यंत सरकारवर विश्वास आहे, परंतु सरकार जर जरांगेच्या दबावापोटी, सरकार जर जरांगेच्या भूलथापां ऐकून जर ओबीसीवर अन्याय करत असेल तर आम्हाला सुद्धा सरकारची जागा दाखवून द्यावी लागेल. कारण आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा निवडणुका लागल्या आहेत. ज्याप्रमाणे विधानसभेला महायुती ओबीसीमुळे सत्तेत आली, परंतु या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर संस्थेच्या पूर्वी जर ओबीसीवर अन्याय झाला तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी समाज नक्कीच महायुतीला त्यांची जागा दाखवून देईल. परंतु आम्हाला आणखी सुद्धा महायुतीवर विश्वास आहे, ओबीसीवर अन्याय करणार नाही. परंतु एकनाथ शिंदे जर जरांगेला सपोर्ट करत असतील तर एकनाथ शिंदेच्या पक्षाला नक्कीच ओबीसी समाज धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
त्यांची चावडी बैठका सुरू आहे, गावोगावी तयारी चालू आहे, त्या अनुषंगाने तुमच्या काही तयारी सुरू आहे का?
आम्हाला चावडी बैठका, नौटंकी, भावनिक करायची गरज नाही. ओबीसी समाज अभ्यासू आहे, ओबीसी समाजाला कळतंय, कारण त्याच्यावर अन्याय झालेला आहे आणि अन्याय झालेल्या लोकांमध्ये जाऊन कुठेतरी चावडी बैठका करून जाग करण्याचं काम नाही. कुठेतरी आम्हाला काही कोणाकडून खोके मिळत नाहीत किंवा आम्ही त्याच्या जीवावर चावडी बैठका घेऊ, खर्च करू, इव्हेंट करू. आम्हाला इव्हेंट करण्याची गरज नाही. आम्ही सरळ जरांगे गेला आम्ही जाणार. आमच्या पाठीत जर कोणी खंजीर खुपसत असेल तर आम्ही आंदोलन करायला कधीही तयार आहोत आणि आम्ही हाक दिल्याच्या नंतर महाराष्ट्रातील संपूर्ण ओबीसी समाज मुंबईला यायला एका पायावर तयार आहे.